परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर शहरातील doctor Gopal Bahurupi, doctor Sudhir Borkar, doctor Sachin Pandule, doctor Akshaydeep Zaware, doctor Mukund Tandale आणि लॅबचे तज्ज्ञ यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल झालाय. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून हे सर्व डॉक्टर फरार आहेत. यातील एकाही डॉक्टरला जेरबंद करण्यात पोलिसांना अद्यापर्यंत यश आलं नाही. तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी संबंधित डॉक्टरांच्या रुग्णालयांवर चौकशी आणि कारवाईची मागणी महानगरपालिकेकडे केली होती. मात्र या प्रकरणात पोलीस आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाची कारवाई संशयास्पद असल्याचा आरोप उपजिल्हाप्रमुख जाधव यांनी केलाय.
11 दिवस जर का झाले हे सापडत नाही. अहो मला सांगा, इथं पिस्तूलवाले सापडतात, गोकाशीवाले सापडतात, सगळे आरोपी सापडतात. इथं समजा हॅबिच्युअल हे सापडत नाही काय? हे कुठे लपून बसले असे? आमची मागणी आहे की यांना धरून आणा पटकन, नाहीतर शिवसेना यांना जर का जामीन देण्याचा वातावरण तयार केलं की यांना जामीन मिळावा, तर यांच्या हॉस्पिटलवर जाऊन आम्ही आंदोलन करणार. यांना कोणत्याही डॉक्टरला सोडण्यात येणार नाही. यांनी ज्या प्रकारे केले त्या प्रकारे आम्ही कोणालाही इथं सोडणार नाही. आणि आता असं आम्हाला कळतंय की काही कागदपत्रांचा हे होतंय परत. अहो जर का हायकोर्टात पूर्ण कागदपत्र सादर आहे, हायकोर्टाने पूर्ण कागदपत्र बघितलेले आहेत, तर मग आता काय गरज आहे कागदपत्रांची? हायकोर्टाने सगळं बघूनच गुन्हा दाखल केलाय ना, सगळं बघूनच केलाय ना. आता फक्त आणायचं, यांना अटक करायची आणि कोर्टासमोर हजर करायचं. आता काय राहिलंय? तरी महापालिकेत चालूच आहे लफडं, महापालिकेचाही तपास होईना. आता किती दिवस झाले आयुक्तांनी ऑर्डर करून, हॉस्पिटलला जाणं नाही येणं नाही, यांचं उगाच थातूर मातूर कारवाया करतायत. यांनी कारवाया करत नाहीयेत. आमची मागणी हॉस्पिटल बंद करा ना, सील करा ना हॉस्पिटल. जर काही एवढे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, सील का नाही करत हॉस्पिटल? तर आम्ही यांना जामीन देण्यासाठी पूरक वातावरण निर्माण केलं तर यांच्या हॉस्पिटलला आम्ही जाऊन आंदोलन करणार. मग आम्ही सांगतो काय की यांना कोणाचा दबाव आहे हेच आम्हाला कळाना. हे कोणाच्या दबावाखाली वागतायत आम्हाला कळत नाही.
बाईटही असे येऊन पूर्णपणे देत नाही, की प्रेसलाही सांगत नाही, पब्लिकलाही कळत नाही. तर नेमकं काय चाललंय, कोणाच्या दबावाखाली काम चाललंय, हाच आमचा मेन प्रश्न आहे. त्यांना दबाव, कोणाच्या दबावाखाली काम करताय?
उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आज 11 दिवस उलटलेत, तरी एकही डॉक्टर जेरबंद न झाल्यामुळं प्रशासनावर नेमका कुणाचा दबाव आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. जर कारवाई झाली नाही तर संबंधित डॉक्टरांच्या रुग्णालयासमोर आंदोलन केलं जाईल, असा इशारा उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.